क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. डोळ्यातून खळाखळा पाणी येतंय आणि ते गाडी मिळली त्याच्यापेक्षा जान्हवी किल्लेकर यांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडतायत, त्याचा आनंद त्यांना जास्त होतोय. वहिनी, नाव सांगा.
सारिका भाग्येश मोरे.
घरी फोर व्हीलर होती?
नाही, नाही.
मोठ्याने बोला.
नाही.
आपला कार्यक्रम इथे यशस्वी झाला. ज्याला आहे त्याला काय आनंद एवढा नसतो, पण ज्याला नाहीये त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघा. फोटोवाले, व्हिडिओवाले जरा दाखवा डोळ्यातलं पाणी. फोर व्हीलर घ्यायला किती वर्ष लागले असते वहिनी?
खूप वर्ष. कदाचित माझा मुलगा मोठा झाला असता तेव्हा घेतली असती.
नवरोबा काय करतात तुमचे?
कन्स्ट्रक्शनमध्ये, कन्स्ट्रक्शनमध्ये.
ओके, खरंच योग्य व्यक्तीला गाडी गेली ज्यांच्या घरातच फोर व्हीलर नव्हती. पण चला, फोर व्हीलर, अभिनंदन तुमचं. विश्वास बसतोय का फोर व्हीलर मिळाली?
नाही, अजूनही नाही बसत आहे.
या बात आहे. ही चिठ्ठी आयुष्यभर तुम्हाला आठवण म्हणून ठेवा. ओके.
आणि ओमने जसं सांगितलं, तुम्ही इव्हेंट्स बरेच केलेत सोबत, पण हा पहिला कार्यक्रम आहे आणि खरंच मी खूप हसले, खूप एन्जॉय केलं. खरं तर मी त्याला सांगितलेलं की मी एक तासाने जाईन, पण मला कळलंच नाही की कधी एक तासाने 2 तास 3 तास झाले. हो, ऍक्च्युली हे काय 12, 3 तास झाले, मला कळलंच नाही. तर एक ओमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण की तो स्टार्ट टू एंड सतत बोलतोय यार, सतत बोलतोय. कुठून म्हणजे कसं काय एवढी एनर्जी कशी काय येते तुझ्यात? सिरियसली. पण मी खरंच ओम एन्जॉय केलं, खरंच एन्जॉय केलं. तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं की नाही? ग्रेट. हात वर करून सांगा, मला काही दिसत नाहीये. वा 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 वा, कमाल कमाल.